राम राम मंडळी, आपल्याला सर्वांना एक आनंदाची बातमी आहे. आता PM किसानचे जे वर्षाला आपल्याला 12,000 रुपये मिळत होते, त्याचेच आपल्याला वर्षाला एकूण 15,000 रुपये मिळणार आहे. आणि त्याच संबंधित यादी कशी बघायची तेच आपण आजच्या वेळेमध्ये बघणार आहोत. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अशी घोषणा केलेली आहे की 12,000ऐवजी आता प्रत्येक शेतकऱ्याला 15,000 रुपये मिळणार. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या मोबाईलचे गुगल ब्राउझर ओपन करून घ्यायचे आहे. गुगल ब्राउझर ओपन केल्याच्यानंतर आपल्याला सर्च बारमध्ये PM किसान असं सर्च करायचं आहे. <clears throat> ज्यानंतर या ठिकाणी आपल्याला पहिलीच वेबसाईट दिसेल PM किसानची, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. PM किसानची पहिल्याच वेबसाईटला क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी PM किसानची वेबसाईट आपल्यासमोर ओपन होईल, ज्यामध्ये आपल्याला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या फार्मरसाठी, किसानसाठी जो संदेश दिलेला आहे तो आपल्याला या ठिकाणी टॅगलाईनमध्ये दिसेल. त्यानंतर या ठिकाणी भरपूरसे ऑप्शन आपल्यासाठी खुले होतील, ज्यामध्ये नवीन फार्मर रजिस्ट्रेशन असेल, eKYC असेल किंवा आपलं स्टेटस बघायचं असेल, हे सर्व ऑप्शन या ठिकाणी ओपन होईल. आणि आपल्याला सर्वांना माहितीच आहे, PM किसानचा 18वा हप्ता जो 5 ऑक्टोबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी या ठिकाणून रिलीज केलेला होता, त्यासाठीची सुद्धा या ठिकाणी हेडलाईन लावण्यात आलेली आहे. आपल्याला ही यादी पाहण्यासाठी स्क्रॉल डाऊन करायचं आहे. स्क्रॉल डाऊन केल्याच्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी बेनिफिशरी लिस्ट असं एक ऑप्शन दिलेलं आहे. ज्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, जे काही आपलं स्टेट असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ज्यानंतर आपला डिस्ट्रिक्ट, आपला जो डिस्ट्रिक्ट असेल तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपला सब डिस्ट्रिक्ट, त्यानंतर आपण कुठल्या ब्लॉकमध्ये येतो, जो आपला डिस्ट्रिक्ट असतो तोच आपला या ठिकाणी ब्लॉक असणार आहे. त्यानंतर आपल्याला आपलं विलेज या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. फॉर एक्झाम्पल आपण या ठिकाणी सिलेक्ट करणार आहोत विलेज. विलेज सिलेक्ट केल्याच्यानंतर या ठिकाणी आपण गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बघू शकता आपण जे पात्र शेतकऱ्यांची जी यादी आहे ती या ठिकाणी आपल्यासमोर खुली झालेली आहे. अशाच प्रकारे आपण आपल्या मोबाईलवरती ही यादी बघू शकतो. धन्यवाद.